नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये. Akshay रूममध्ये विचार करत असतो आणि तेवढ्यात तेथे रेवा येते. रेवा म्हणते की अरे Akshay, काय झाले, कसला विचार करतोस? तेव्हा Akshay मात्र काही उत्तर देत नाही. तर रेवा लगेच Akshay ला म्हणते की अरे Aadya असे कसे वागू शकते, इतका चांगला तिचा संसार आहे. Aadya जे काही बोलत होते Akshay ते तुला पटले का आणि ती का असे वागत असेल? तर Akshay फक्त रेवाच्या चेहऱ्याकडे पाहत असतो. रेवा विचारते की अरे Akshay, तू काहीच कसे बोलत नाही, तू आद्याला का समजत नाही, ती खरंच किती मूर्खपणासारखे वागते. तेव्हा Akshay म्हणतो की Aadya माझी बहीण आहे, तिला इथे राहण्याचा पूर्ण हक्क आहे, तिच्या मनाला वाटेल हवे तितके दिवस ती येथे राहू शकते, त्यामुळे प्लीज तू आत्ता मला त्याबद्दल समजावू नको. तर रेवा म्हणते की अरे माझे ते म्हणणे नाहीच, मला फक्त इतकेच म्हणायचे की या सर्वांमध्ये तू फक्त ट्रेस घेऊ नकोस. तेव्हा Akshay म्हणतो की नाही ग, बहिणीच्या प्रॉब्लेममुळे मला ट्रेस काय येईल, नको तू मला समजावू. म्हणून Akshay रेवावरच चिडतो आणि तेवढ्यात Rama दरवाजा वाजवते. तर Akshay मागे वळून पाहतो तर Rama असते. तर Rama विचारते की Akshay सर, मी तुम्हाला इतकेच विचारण्यासाठी आले होते. तर Akshay म्हणतो की काय? तर Rama म्हणते तुम्ही आद्यावर प्लीज चिडू नका. तर Akshay विचारतो की एक्सक्यूज मी, हा आमच्या घरचा प्रश्न आहे आणि या फॅमिली मॅटरमध्ये तू पडू नकोस, तुला कोणताही अधिकार नाही, तो जा तू तुझी काम कर. Rama ला खूप वाईट वाटते आणि Rama रूमच्या बाहेर येते. तेव्हा सीमा लगेच Rama ला म्हणते की थांब जरा. तर Rama थांबते. सीमा Rama ला तिच्याजवळ बोलावते. तर इकडे Akshay रेवाला म्हणत असतो की याच गोष्टीचा मला जास्त ट्रेस येतो. रेवा म्हणते की अरे मी तुला तेच सांगते की तू ट्रेस घेऊ नको. तर Akshay म्हणतो की अगं रेवा, मला आद्यामुळे ट्रेस नाही येत, माझी चिडचिड का होते, मला राग कसला येतो हे माहिती आहे का तुला? तुम्ही सर्वजण मला अगदी लहान असल्यासारखे वागवतात, माझ्या सर्व गोष्टी मी हँडल करेन, don't वरी. तेव्हा रेवा सॉरी बोलून शांत होते. त्यानंतर इकडे बाहेर सीमा Rama ला विचारते की अगं काय झाले, Akshay पुन्हा तुला काही बोलला का? Rama म्हणते की आई, मला त्यांच्या बोलण्याचे खरंच काही वाटत नाही, पण ते कसे वागतात, विचित्रच वागतात. सीमा म्हणते की अगं Rama, मी सुद्धा काय बोलू, घरात जे काही चाललंय ते खरंच खूप विचित्रच चाललंय, हे सर्व कधी संपणार कुणास ठाऊक. Aadya सुद्धा घर सोडून आली आणि हा Akshay असे वागतो म्हणून सीमाला खूप टेन्शन येते. तर Rama म्हणते की आई, मला माहिती नाही की मी हे बोलायला हवं किंवा नको, पण मला एकच म्हणजे वाटते की जेव्हा एखादी मुलगी आपल्या सासरवरून बाहेर येते, भलेही तिची चूक असेल किंवा नसेल, बालिशपणाने ती भांडून आली असेल, काहीतरी छोट्याशा कारणावरून ती वाद घालून आली असेल, पण माहेरीच काय येते, कारण माहेर तिला आपलेसे वाटते, तेथील माणसं तिला हक्काची वाटतात, त्यांचा तिला आधार वाटतो आणि तिला नेहमी असे वाटत असते की अख्खे जग तिच्या विरोधात उभे राहिले तरी माझी माणसं कायम माझ्या बरोबर असणार आहे, ते कायम मला समजून घेतील असाच विचार करून ती माहेर येते ना. पण आई येथे तर उलट आहे, Aadya घरी आली तर परंतु येथील लोक तिची नाही असे वाटते आणि त्या मुलीला सतत असे सांगण्यात आले की आता तुझे लग्न झाले, सासरच तुझे माहेर आहे, तेच तुझं सर्वस्व आहे आणि जे काही होईल ते सर्व प्रॉब्लेम तुझे आहेत आणि तुला एकटीला त्यांचा सामना करायचा. तर आई कसे होईल अशाने ती मुलगी कोशात जाईल. तिला सासरी कितीही त्रास होत असेल तर ती मनमोकळेपणाने आपल्याला काही सांगू शकणार नाही, कारण तिला असेच वाटेल की या घरात आता माझे कोणीच नाही, मी एकटी आहे असे सांगताना रमाच्या डोळ्यात सुद्धा पाणी येते. तर सीमाला रमाचे हे म्हणणे पटते आणि खुश होऊन रमाचा चेहरा धरत म्हणते की किती कळते ग तुला, किती शहाण्यासारखे बोलतेत ग तू, हे सर्व माझ्या अगोदर लक्षात का आले नसेल, पण आता तूच सांग की आपण काय करू शकतो ते मला सांग, तुझे सर्व म्हणणे मला पटते. तर Rama म्हणते की आपल्याला खूप शांतपणे जे काही करायचे असेल ते करावे लागेल. आद्याला आपल्याला विश्वासात घ्यायचे आणि तिचा आपल्यावर विश्वास बसायला हवा. तिला आपण हे समजावून सांगायचे की आता तुझे लग्न जरी झाले असले तरी तुझे माहेर मात्र तुटलेले नाही, हे घर ही माणसं तुझीच आहे आणि काही झाले तर शेवटपर्यंत आम्ही तुझीच आहोत. तरच ती या घरात मोकळेपणाने वावरू शकेल आणि अगोदर जशी ती बागडत होती तसे ती बागडू शकेल, नाहीतर ती आतमधून तुटेल आणि Aadya आपल्यापासून आई खरंच खूप लांब जाईल, शरीराने सुद्धा आणि मनाने सुद्धा. आणि जेव्हा आपला माणूस आपल्यापासून मनाने लांब जातो तेव्हा आई खूप त्रास होतो. म्हणून रमाला स्वतःवरची जी परिस्थिती सुरू आहे ती सर्व तिला आठवते आणि तिला खूप वाईट वाटून तिलाच रडू येते. सीमा तिचे डोळे पुसते. अगं वेडाबाई, रडू नकोस, अजिबात रडायचे नाही, मला सर्व कळते, तुला खूप त्रास होतो ते. तर Akshay हे दरवाजातून सर्व बोलणे ऐकत असतो. सीमा म्हणते की आपण आद्याशी नक्की बोलूयात, आपण आहोत ना तिच्यासाठी, तू काळजी करू नकोस. तर Akshay रमाचे हे सर्व बोलणे ऐकून मनात म्हणतो की Rama खरंच किती बरोबर बोलली, म्हणजे तू इतकी मच्युअर आहे यावर खरंच विश्वास बसत नाही. तेव्हा सीमा रमाचे प्रेमाने डोळे पुसते. तर Akshay हे सर्व बघत असतो. तेव्हा रेवा Akshay जवळ येते आणि अक्षयला म्हणते की Akshay, मला असे वाटते की तू पुन्हा एकदा विचार करावा. माझे असे म्हणणे आहे की तू आद्याला समजाव, तिचा संसार आहे आणि तिला फक्त सॉरीच म्हणायचे. काय फरक पडतो एका सॉरीने? एका सॉरीने खूप काही गोष्टी सॉल्व्ह होतात, तुला माहिती आहे ना. तर Akshay म्हणतो की नुसते सॉरी म्हणून काही फरक पडत नाही. सॉरी म्हणून जर प्रश्न सुटले असते तर मी आतापर्यंत खूप जणांना माफ केले असते. नुसत्या सॉरीने काही फरक पडत नाही. तर रेवा म्हणते की Akshay, लग्न करण्याचा डिसिजन तिनेच घेतला होता. तेव्हा Akshay म्हणतो की रेवा, थोडासा विचार कर की आत्ताच सध्या तुम्हाला इन मॅच्युअर वाटते, कारण आपले जर लग्न झाले आणि आपल्यामध्ये भांडण झाले, वाद झालेत, मला सोडून तू लांब निघून गेली, आईकडे तक्रार करण्यासाठी गेली आणि तुझी आई जर तुला असे म्हणाली की आता तुझे लग्न झाले, तू तुझ्या सासरी परत जा, तर तू येशील का परत? स्वाभिमान असले तर येशील का? रेवा म्हणते की नाही. तर Akshay म्हणतो की नाही येणार ना, मग तुला तेच सांगतो की आद्याला सुद्धा मी असे वाऱ्यावर नाही सोडू शकणार. प्रॉब्लेम लहान असो किंवा मोठा, बहीण आहे ती माझी. आणि Akshay बाहेर निघून जातो. तर रेवाचा खूपच असा जळफळाट होतो. त्यानंतर इकडे रमाकांत काका गच्चीवर आद्याला समजावत असतात की Aadya बाळा, खरंच तसे काही नाही, आजीचा स्वभाव तर तुला माहितीच आहे की कसं आहे. तर Aadya म्हणते बाबा सर्व काही आजीच्या म्हणण्याप्रमाणेच वागायचे असते का? काका समजायला जातात तेवढ्यात Akshay येतो आणि आता त्याला काही पर्यायसुद्धा नाही, कारण आपल्या घरातील ही सिस्टीम कधीही बदलणार नाही असे तो प्रेमाने आद्याला म्हणतो. तेव्हा Aadya म्हणते की अरे ब्रो तुला सुद्धा तेच वाटते. Akshay म्हणतो की मी तुला म्हटलो का? तर Rama त्या सर्वांचे बोलणे ऐकत असते. तेव्हा Akshay म्हणतो की एक सांगू का Aadya? तर Aadya म्हणते की हो, काय की ॲडजस्टमेंट करून घ्यायची. आणि अरे ब्रो मी तेच तर करते. तर काका म्हणतात की Aadya अगोदर Akshay काय सांगतो ते तर ऐकून घे. तेव्हा Akshay म्हणतो की हे तुझ्या हक्काचे घर आहे, हवे तितक्या दिवस तू येथे राहू शकते. Aadya म्हणते की मला बरं वाटावे म्हणून तू बोलतो ना, हे घर होते माझे पण आता नाही. तर काका पुन्हा आद्याला शांत राहायला सांगतात. Akshay विचारतो की नेमकं काय प्रॉब्लेम झाला आणि माझा काय प्रॉब्लेम झाला माहिती आहे की घरातील सर्वजण मला सांगतात की तू आद्याच्या लग्नात होता, मला नाही आठवत की तुझा नवरा सुद्धा कसा दिसतो, मला बघून दे, फोटो दाखव मला. तेव्हा Aadya आपल्या मोबाईलमधील अनयचा फोटो दाखवते आणि त्या दोघांच्या लग्नाचा फोटो असतो. तर Akshay तो फोटो पाहून म्हणतो की खरंच छान दिसते खूप जोडी, अगदी स्मार्ट मुलगा आहे, मग प्रॉब्लेम काय आहे Aadya? तेव्हा काका म्हणतात की मग जावई कुणाचा आहे हो की नाही Aadya? तेव्हा Aadya म्हणते की प्रॉब्लेम तसा मोठा नसेल कदाचित, पण अरे ब्रो आम्हाला दोघांना एकमेकांसाठी वेळ सुद्धा नाही मिळत आणि त्यात हॉस्पिटलला जातो आणि हॉस्पिटल फॅमिली हे सोडून त्याच्यासाठी काहीच नसते. तो कुठेही मला बाहेर घेऊन जात नाही आणि तुला माहितीच आहे की आमची जॉईंट फॅमिली आहे, त्यामुळे तो फक्त फॅमिलीला वेळ देतो आणि हॉस्पिटलला वेळ देतो, माझ्यासोबत कुठेही बाहेर येत नाही, मला वेळ देत नाही, मग ब्रो मी काय करू? आणि ह्या रुटीनचा खरंच मला खूप कंटाळा आला. तेव्हा Akshay विचारतो की मग या विषयावर तू अनयशी कधी बोलली का? तर अनय म्हणते की अरे बोलायला कशाला पाहिजे, कारण त्यालाच मनाने कळायला पाहिजे की हिला इकडे घेऊन जावे तिकडे घेऊन जावे, तो स्वतःहून मात्र काहीच करत नाही. आणि ब्रो तुला माहितीच आहे की मला सरप्राईज आहे किती आवडतात, तू कसा पूर्वी एकदम असा रोमांटिक आणि बिनधास्त वागायचा तसा अनय वागायला पाहिजे, मग यात माझे काय चुकले? तर Akshay म्हणतो की हो तुझे काही चुकले नाही, तू माझी तुलना त्याच्याशी करू नको, कारण हा माझा मूलभूत स्वभाव आहे, मला असे वागायला आवडते, मला असे समोर प्रेम व्यक्त करायला आवडते, मी असे लपून छपून प्रेम नाही करत. तेव्हा Aadya बोलून जाते की माहिती आहे की तू आणि Rama वहिनीच, आणि परत ती बोलायची थांबते. तेव्हा Akshay पुन्हा विचारतो की काय म्हणालीस? तेव्हा Aadya काकांकडे बघू लागते. तेव्हा Rama सुद्धा तिथेच असते. तर Akshay तिला पुन्हा विचारतो की अगं Aadya तू काय म्हणालीस? Rama असे म्हणालीस. Aadya म्हणते की नाही नाही. Akshay म्हणतो की नाही तू रमाच म्हणली, मी ऐकले. त्यानंतर इकडे आजी शशिकांतला म्हणत असते की अरे काय मूर्खपणा चालला आणि ह्या आद्याचे आता काय करायचे ते कळत नाही. तर शशिकांत आजीला म्हणतो डिव्होर्स पेपर तयार आहे ते पण अक्षयच्या सही सगट. तर आजी म्हणते की काय सांगतो, अक्षयने डिव्होर्स पेपर सुद्धा केले, त्याची मेमरी केली तर पुरेपूर फायदा आपल्याला त्याचा करायचा. तर आजी ते डिव्होर्स पेपर बघत असते. आजी ते पेपर्स पाहून शशिकांतला म्हणते की अरे Akshay ला जर हे कळले तर ते बघून Akshay ला किती मोठा धक्का बसेल हे तुला कळले का? शशिकांत म्हणतो की कळले तर कळून दे, आपण त्याला असे सांगायचे की हा कागद फॅमिलीकडून कोर्टाकडे गेला, Akshay ने कागद चुरगाळून फेकला, तर Akshay ला ते कुठे आठवते आणि ते सर्व घडलेले शशिकांत हा आजीला सांगत असतो. कारण एकदा Rama आणि Akshay मध्ये त्या डिव्होर्स पेपर बसून भांडणं झालेले असतात आणि त्याला सुद्धा Akshay ला माहिती नसते की ते डिव्होर्स पेपर आहे आणि Akshay सह्या करून जातो. तेव्हा शशिकांत म्हणतो की Akshay ला त्रास होऊ नये म्हणून Rama काही पण करू शकते, कारण ती त्यागमूर्ती आहे आणि शेवटी प्रेम म्हणजे काय असते, त्यागच तर असतो. तर आजीला हे सर्व ऐकून तर खूपच आनंद होत असतो. आजी म्हणते की वा शशिकांत, जिंकलास तू, जिंकलास. इतक्या दिवस मी ज्याची वाट पाहिली ते आता साध्यच होणार. या घराशी रमाचा असलेला संबंध कायमचा संपुष्टात येणार आहे. तेव्हा शशिकांत म्हणतो की आई काय करायचे, पाऊल टाकू का पुढे? आजी म्हणते की अरे टाक, विचार कसला करतोस? तेव्हा शशिकांत सुद्धा खुश होऊन ओके म्हणतो. त्यानंतर इकडे Aadya गच्चीवर Akshay ला म्हणत असते, अरे मला रेवा म्हणायचे. तर Akshay म्हणतो की हो रेवा. तर Aadya म्हणते की हो, पूर्वी कसा तू रेवाबरोबर रोमांटिक वागायचा, तिच्यासाठी तू गजरा आणून द्यायचा, तिच्यासाठी तू चहा करायचा, तिची त्या दिवसामधील चिडचिड सहन करायचा, हे सर्व तू करायचा. तेव्हा रमाला हे सर्व आठवते, कारण हे सर्व Akshay ने तिच्यासाठी केलेले असते. तेव्हा Akshay विचारतो की Aadya, मी हे सर्व रेवासाठी केले का? इतके 2 वर्षात तर मला हे सुद्धा नाही आठवत. तेव्हा Aadya म्हणते की I mean तू जिच्यावर ते प्रेम करायचा तिच्यासाठी तू हे सर्व करत होता. Akshay म्हणतो की तीच ती रेवा, आणि मला सांग, तू पण आणायला सांग की हे सर्व वागायला, तो सुद्धा हे सर्व करेन. Aadya म्हणते की नाही ब्रो, हे सर्व त्याला सांगायला हवे का, सर्व हे मनाने करायला हवे. मला अनयकडून काही नको, मला फक्त त्याचा थोडासा वेळ हवा आणि हेच त्याला नाही कळत, म्हणूनच मी इथे थोड्या दिवसासाठी ब्रेक घेऊन आलेत. रमाच्या डोळ्यामध्ये पाणी येत असते. Aadya म्हणत असते की ब्रो, खरंच माझी आता खूप चिडचिड होते आणि इकडे आल्यानंतर सर्वजण मला समजून घेतील ही माझी माणसं आहेत म्हणून, परंतु इकडे आल्यानंतर हे तर मलाच समजवतात, मलाच म्हणजे ऐकवायला सांगतात. मलाच सांगा खरंच तुम्हाला काही कळत नाही म्हणून Aadya खूप चिडते. तेव्हा Akshay म्हणतो की Aadya, तुला असे कोणी म्हटले का? मी तुला मागाशी सुद्धा सांगितले की हे तुझ्या हक्काचे घर आहे, तू केव्हाही येथे येऊ शकते आणि केव्हाही अशी चिडचिड तू करू शकते, कुणावर राग करू शकते. तू किती विचार करते, केवढासा मेंदू आहे तुझा. आणि हसून म्हणतो की काका, माझी बहीण किती मोठी झाली रे आणि तिच्या आयुष्यामध्ये इतके मोठे प्रॉब्लेम्स आहेत. तेव्हा काका सुद्धा म्हणतात की हो रे Akshay, मोठी तर झाली ती, पण त्यामुळे सुद्धा माझा खूप मोठा एक प्रॉब्लेम आहे. तेव्हा Akshay म्हणतो की अरे काका, तुझे काय आता? तर काका म्हणतात की अरे मी जे हे काही उच्च प्रतीचे विनोद इकडे तिकडे मारत असतो, पेरत असतो, मग त्या विनोदाला आता हसणार कोण? तेव्हा Aadya ला सुद्धा हसू येते आणि रमाला सुद्धा खूप गोड हसू येते.
Aadya म्हणते की नाही बाबा, उलट आता मला जास्त गरज आहे तुमच्या या विनोदची. तुम्ही जे मला सांगता ते मी ऐकायला तयार आहे आणि ते सुद्धा रिपीट मोडवर. मला फक्त शांतता हवी आहे. तर काका म्हणतात की चल तुला विनोदच ऐकायचा, मग चल इकडे ये बस. आणि Aadya काकांजवळ येते. तर काका म्हणतात की Akshay तू सुद्धा कानावरचे हात काढून घे आणि ऐक. तेव्हा काका आद्याला विचारतात की Aadya बाळा, चिमणीचा पोपट कसा करायचा? तेव्हा काका म्हणतात ऐकून घे आणि Akshay ला म्हणतात की ऐकून घे की हातावरती आपल्या दाणे घ्यायचे आणि चिमणीला बोलवायचे आ आ, आणि ती आल्यानंतर हे दाणे आपण खाऊन टाकायचे. हो झाला का नाही पोपट? तेव्हा काका आणि सर्वजण खूप हसतात. rama ला सुद्धा खूप गोड हसू येते. तेव्हा Aadya इतकी खुश झालेली पाहून Akshay ला सुद्धा खूप आनंद होतो आणि तो मनात म्हणतो की thanks Rama. त्यानंतर Rama ही सर्वांना ज्याच्या त्याच्या आवडीचे काहींना कॉफी आणि सीमाला आणि रेवाला चहा देते. तर Akshay ला म्हणते की Akshay सर, ही तुमची फ्रेंच इसरीची कॉफी. तर Akshay तिला म्हणतो की असे म्हणायचे नाही, फ्रेंच प्रेस असे म्हणतात आणि मुळात फ्रेंच प्रेस ही कॉफी करायची एक पद्धत आहे. Rama म्हणते की ती जी पद्धत आहे ना त्याच पद्धतीने ही कॉफी मी बनवली, मला येते ती बनवता आणि बाई मला फ्रेंच इसरी हेच नाव आवडते. सीमा म्हणते की अरे Akshay ठीक आहे, कॉफी घेऊन तर बघ की तुला नक्की ती छान वाटेल, मी सांगते तुला हे सर्व. कॉफी पिण्याचा मतलब आहे नाव काही का असेल, हो की नाही Rama? तेव्हा Akshay म्हणतो की आई तू सुद्धा. तर सर्वजण हसतात. तर रेवा लगेच म्हणते की मला एक कळत नाही, कॉफी घेण्यासाठी इतकी जबरदस्ती का चालू आहे ते? आणि Akshay तुला नाही ना आवडत ही कॉफी, मग मी फेकून येते. रेवा लगेच कॉफीचा कप उचलते आणि तो कप ती फेकून द्यायला चालते. तर सीमा म्हणते की काय ग कुठेच निघालीस, ती कॉफी तेथे ठेव आणि नाहीतर Akshay ला दे. रेवा म्हणते की हो पण तो नाही पिणार ही कॉफी. तर लगेच Aadya म्हणते की रेवा हे तू का ठरवतेस? आणि परत Akshay कडे बघत म्हणते की हे सर्व त्याला ठरवून देत. तेव्हा रेवा म्हणते की अरे Aadya, मला माहिती आहे की त्याची चॉईस, त्याची आवड, त्यालाही rama ने केलेली कॉफी नाही आवडत. बाय the way आम्ही हिला कित्येक वेळेस सांगितले की हिने केलेली कॉफी आम्ही फेकून देतो, पण ती कायम करूनच आणते, ही जबरदस्ती नाही का? तेव्हा Akshay म्हणतो की एक मिनिट, तिला हे सर्व माहिती आहे का की आपण तिने दिलेली कॉफी फेकून दिली? तर रेवा म्हणते की हो ऑफकोर्स तिला ही सर्व माहिती आहे. तर Akshay rama कडे पाहू लागतो आणि तरी पुन्हा ती बनवते आणि रेवाला म्हणतो की दे ती कॉफी इकडे, बघूतेच मला पिऊन कशी असते. सीमा लगेच रेवाला म्हणते की रेवा ती कॉफी Akshay ला दे. तर रेवा म्हणते की नाही Akshay, मी तुझ्यासाठी दुसरी कॉफी बनवते. Akshay म्हणतो की ठीक आहे दे, तिचे समाधान होईल, दे इकडे तो कप, काय एवढा फरक पडतो. तर सीमा म्हणते की रेवा दे ना कॉफी त्याला पिण्यासाठी. तेव्हा शेवटी नाईलाजाने रेवाला तो कप Akshay च्या हातामध्ये द्यावा लागतो. तर Akshay कप घेऊन सोफ्यावर बसतो आणि rama ला म्हणतो पितो गो बाई. Rama, Aadya, सीमा खूपच खुश होतात. Akshay कॉफीचा एकच घोट पितो पण त्याला ती कॉफी खूपच आवडते आणि तो म्हणतो की परफेक्ट, दोन वेण्या आणि रमाला तर खूपच आनंद होतो. Akshay म्हणतो की खूपच छान कॉफी झाली, खरंच ही टेस्ट किती छान आहे. तर सीमाला तर खूप आनंद होतो. सीमा लगेच देवाजवळ जाते तर Rama विचारते की खरंच का? तेव्हा Akshay म्हणतो की खरंच का म्हणजे मी अंदाजे कधीही खोटी स्तुती करत नाही, जे चांगले असते त्याला मी चांगलेच म्हणतो. खरंच कॉफी खूप चांगली झाली, कमाल आहे ग तू आणि सुगरण सुद्धा आहे. पण हे कॉफी पिल्यानंतर असे वाटते की जो हिचा होणारा नवरा आहे तो खरंच खूप नशीबवान असणार. ते ऐकून Rama आणि सीमाला तर खूपच आनंद होतो आणि Akshay खूप खुश होऊन ती कॉफी पित असतो आणि रमाला विचारतो की कसा मुलगा तुला हवा? तेव्हा Rama म्हणते की ज्याला मी केलेली कॉफी आवडेल अगदी तसा. तेव्हा Rama तर खूपच खुश असते, परंतु रेवाचा मात्र खूप जळफळाट होत असतो. Aadya आणि सीमा हे सर्व बघून तर खूप खुश होतात आणि हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये Akshay रमाला विचारत असतो की गोड आहे तुझे प्रेम, मग तुझ्या प्रेमाचे पहिले नाव काय आणि त्याचे पहिले अक्षर काय आहे ते मला सांग. तेव्हा Rama म्हणते की अ. तर Akshay म्हणतो की कोण आहे तो? Rama म्हणते की अ पहिले अक्षर आहे. तर Akshay विचारतो की कोण कोण आहे तो? तेव्हा सीमा ही रागानेच म्हणते की Akshay. तेव्हा Akshay जोरात टाळी वाजवतो आणि अ वरून Akshay. तेव्हा Rama डोळे भरून अक्षयकडे पाहत असते. तर आता पुढे काय काय होत राहणार हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.